Fakt Marathi, Fakt Marathi.
एक झोका, एक झोका, एक झोका.
मास्तर, पण मला तुमच्याकडून हे अजिबात अपेक्षित नव्हतं की वाड्यावर काहीही न कळवता तुम्ही परस्पर चित्रासाठी मुलगा शोधायला लागाल.
लोक एकाचे दोन करून नको नको त्या गोष्टी पसरवत आहेत. आता हा एकच उपाय होता लोकांचे तोंड बंद करायचा.
अहो, चित्राचं अक्कादांवर एवढं प्रेम, पण तिने सुद्धा एका शब्दानंही अक्कादांना काही सांगितलं नाही.
मीच चित्राला घराबाहेर पडू नकोस म्हणून सांगितलं. बाहेर जाऊन लोकांचे टोमणे ऐकत बसण्यापेक्षा आपण आपलं घरी असलेलं बरं.
नाही, लोक काय हो, काय वाटेल ते बोलत असतात. आणि माणसाची इज्जत धुळीला मिळण्यासाठी एक साधंसं कारण पुरतं. मास्तर, आता याच्यावर एकच उपाय आहे, या सगळ्या गोष्टींकडे आपण कानाडोळा करायचा.
अरे वा वा वा, बरा न्याय आहे हा. म्हणजे आपणच बदनाम करायचं आणि आपणच सांगायचं विसरून जा, कानाडोळा कर.
व्यंकटेश,
का का या तुमच्या प्रकरणात मी अचानक तोंड खुपसलं म्हणून आश्चर्य वाटलंय?
नाही, मला आश्चर्य त्याचं नाही वाटलं. आश्चर्य मला या गोष्टीचं वाटलं की वाड्याची जास्तीत जास्त बदनामी करणारा माणूस बदनामीबद्दल बोलतोय.
मला वाड्यानं बदनाम केलं, बाहेर काढलं. आज इतक्या वर्षाचा घरोबा असलेले आपले मास्तर ह्या वाड्याबरोबरचा घरोबा आहे, पण आज त्यांना ह्या वाड्यामुळेच बदनाम व्हावं लागतंय. मास्तर, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी न्याय देईन तुमच्या नातीला, चित्राला. तिच्यासाठी चांगला नवरा शोधून देण्याचं आश्वासन मी तुम्हाला देतो. आता तरी कळली ना तुम्हाला ह्या वाड्याची असलियत? ह्या वाड्यावरची माणसं, हा वाडा तुमच्या मुलीचं काहीही भलं करणार नाहीये, सांगतोय तुम्हाला मी. हा
हे बघ व्यंकटेश, वाड्याच्या सच्चेपणावर शंका घेऊ नकोस. या वाड्यानं अक्कादानी नेहमीच दुसऱ्यांचा विचार आधी केलाय हे तुलाही चांगलं ठाऊक आहे.
चांगलंच माहिती आहे. वाड्याची कुंडलीच आहे माझ्याकडे. वेळ येईल तेव्हा वाचून दाखवेन. वाड्याचे संस्कार, वाड्याचे रिवाज, हा हे सगळं मिरवण्यापूर्वी ना स्वतःच्या मुलाचे संस्कार काय ते बघ. हे असले संस्कार एका गरीब मुलीच्या आबरूचे धिंडोडे उडवण्याचे?
व्यंकटेश,
राजाराम खोत, तुम्ही उगाच काही कुणाचा मनावर घेऊ नका. तुम्ही तोंडाला तोंड देत बसू नका. तुम्ही चला वाड्यावर.
त्याच्याकडे बोलायला जागा आहेच कुठे? मास्तर काय बोलणार तो?
व्यंकटेश खोत, मी तुम्हाला हात जोडतो, तुम्ही नका या भानगडीत पडू.
तुम्ही काळजी नका करू, जशास तसंच वागायला पाहिजे. ह्यांचं कसं आहे ना, ह्यांनी गावात सगळ्या रीतिरिवाज सांगायचे आणि ह्यांची परदेशातली मुलं इथे येणार आणि ते सगळे रीतिरिवाज मातीत मिसळणार. मास्तर, ह्यांचा न्याय कसा आहे माहिती आहे? ह्यांनीच अन्याय करायचा आणि आपण त्यांनाच जाऊन विचारायचं आम्हाला न्याय द्या.
व्यंकटेश, लोकांच्या मनात असं अफवांचं विष पेरून त्यांची दिशाभूल करू नकोस.
त्या गरीब मुलीची बदनामी झाली ही अफवा, त्या मुलीला गावात तोंड दाखवायला चोरी होते ही अफवा. अरे आपली चूक झाली हे मान्य करण्याचा मोठेपणा तरी दाखवा ना कधी.
माझी तुम्हा दोघांना हात जोडून विनंती आहे, तुम्ही एकमेकाशी वाद घालत बसू नका.
मास्तर, या माणसाची माझी बोलण्याची इच्छा नाही आहे. वाद घालणं पुढे राहिलं आणि मुळात वाद घालण्यासाठी समोरच्या माणसाकडे बुद्धी असायला लागते. ती बुद्धी असेल तरच वाद घालण्यात मजा येते, कळलं?
खोत, आता तरी गप्प राहा तुम्ही. हो, आता बोलण्यात काहीच अर्थ नाही आहे. तुम्ही चला वाड्यावर. व्यंकटेश खोत, आपण निघा आता इथनं.
जातो मी. अब्रू आणि बुद्धीची मक्तेदारी आहे ना या वाड्यावरच्या लोकांकडे, मग त्या बदनामीची जबाबदारी सुद्धा तुम्हीच घ्या. जातोय मी, पण यांचे हे लाड फार दिवस चालणार नाहीत, सांगा त्यांना.
खोत, तुम्ही या आता, मी येतो वाड्यावर. पाहिलंस, एवढीशी गोष्ट कोणत्या थराला गेली ती, म्हणून मी तुझं लग्न करायला मागे लागलो. आता तरी मला समजून घे पोरी.
आजोबा, तुम्ही म्हणाल ते मला मान्य आहे. तुम्ही म्हणाल त्या मुलाशी मी लग्न करायला तयार आहे.
चित्रा, गो चित्रा, चित्रा, गो चित्रा,
गंगूताई तू?
चल तुका वाड्यावर जाऊन घेऊ किले.
नको, मला स्वतःहून स्वतःहून येता येत नाही का वाड्यावर? मी नाही येऊ शकणार वाड्यावर, जा तू.
अगो असं काय करतस? वहिनीने तुका वाड्यावर बोलवलं ह्या, त्यांचं नाही ऐकणार तू?
खरंच मोठ्याने बोलवले?
होय तर.
खरंच?
नाही नको, तू मोठ्या आईला सांग की चित्राला माफ कर, ती नाही येऊ शकणार वाड्यावर. जा जा तू.
अगं असं काय करतस? सगळं तुझी वाड्यावर आठवण काढतात.
नाही गंगूताई, तू किती आग्रह धरलास ना तरी मी आजोबांना दुखवून नाही येऊ शकत वाड्यावर. आधीच माझ्यामुळे त्यांना खूप ऐकावं लागतं, त्यात जर का मी वाड्यावर आले तर मग नाही. तू तू जा ना ग.
चित्रा, पण मी या वहिनी का काय सांगू?
मोठ्या आईला सांग यावेळी चित्रा तुझं नाही ऐकणार, तिला माफ कर. तू जा ग.
चित्रा.